Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Sangli लोकसभेत बंडखोरी केलेल्या विशाल पाटलांनी सांगलीतील काँग्रेसच्या मेळाव्यास हजेरी लावली. विशाल पाटलांनी यावेळी काँग्रेस नेत्यांसह कार्यकर्त्यांशी संवाद साधला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांचं स्वागत केलं. महाविकास आघाडीच्या जागावाटपात सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेल्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज होते. अखेर विशाल पाटलांनी बंडखोरी करत निवडणूक लढवली. यावरूनच विशाल पाटलांवर काँग्रेसनं कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटानं केली होती. मात्र त्यानंतरही काँग्रेसनं कोणतंही कारवाईचं पाऊल उचललं नव्हतं. त्यातच निकाल लागण्याआधी बंडखोर विशाल पाटलांनी थेट काँग्रेसच्या मेळाव्यातच हजेरी लावली. विशाल पाटलांचा मेळाव्यातला हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या घटनेमुळेच विशाल पाटलांवर काँग्रेसकडून कोणतीही कारवाई होण्याची शक्यता धूसर वाटतेय. त्यामुळे ठाकरे गटाच्या भूमिकेकडे आता लक्ष असेल.